नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना सध्या खूप प्रॉब्लेममध्ये असल्याचे दिसते आणि ही योजना डिसेंबर नंतर हळूहळू बंद होणार असल्याचंही म्हटलं जातंय. तर अशा प्रकारची शक्यता नेमकी का वर्तवली जाते याबद्दलच आपण या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. पण या अगोदर आम्ही एक व्हिडिओ बनवला होता ज्यामध्ये आम्ही माहिती दिली होती की या योजनेचे पुढील तीनही हप्ते म्हणजेच ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिन्यांचे एकत्रितपणे पैसे ऑक्टोबर महिन्यात दिले जाऊ शकतात, कारण दिवाळी गिफ्ट देण्याचा विचारात सरकार आहेत. म्हणजे ज्या ज्या महिला पात्र आहेत त्या सर्व पात्र महिलांना या तीनही महिन्याचे पैसे ॲडव्हान्समध्ये देण्याची तयारीत सरकार आहेत. पण हा प्रस्ताव अजून मंजूर झालेला नाही. लवकरच मीटिंगमध्ये हा प्रस्ताव मंजूर होईल आणि त्यानंतरच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे याबद्दलची घोषणा करतील. तर आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना डिसेंबर नंतर हळूहळू बंद का होणार, नेमकं असं का म्हटलं जातंय, तर याबद्दल थोडक्यात आपण माहिती बघूया. तर या संदर्भात आमच्या वेबसाईटवरती एक आर्टिकल सुद्धा आम्ही लिहिलेलं आहे, ते कदाचित तुम्ही वाचलं असावं. तर हे आर्टिकल आहेत, येथे तुम्हाला दिसतंय. यात म्हटलंय की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या तिसऱ्या हप्त्याची रक्कम महिलांच्या खात्यात जमा होणार आहे, त्यामुळे महिलांची प्रतीक्षा संपणार आहे. ही बातमी ऐकल्यावर अनेक महिलांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य उमटले आहे. पण असे असले तरी महिलांसाठी एक धक्कादायक बातमी समोर आली. अर्थतज्ज्ञ डॉक्टर नीरज हातेकर यांनी सांगितले आहे की मुख्यमंत्री ladki bahin yojana डिसेंबरमध्ये बंद होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या योजनेवर अवलंबून असलेल्या लाडक्या बहिणींसाठी मोठा धक्का बसू शकतो. यात त्यांनी म्हटलं की सरकार या योजनेचा रिव्ह्यू डिसेंबरमध्ये घेणार आहेत. डॉक्टर नीरज हातेकर यांच्या मते पात्रता आणि अपात्रतेचे निकष डिसेंबरपर्यंत लागू केले जातील. म्हणजे जे सध्या निकष आहेत पात्रता आणि अपात्रतेचे, ते डिसेंबरपर्यंत लागू केले जाणार आहेत. त्यानंतर जे काही नवीन सरकार येईल ते या योजनेचा रिव्ह्यू करणार आहेत. त्यामुळे योजनेचं भवितव्य ठरवले जाईल. त्यांनी बीबीसीशी बोलताना सांगितले की डिसेंबरमध्ये बऱ्याच महिलांना अपात्र घोषित केले जाईल. म्हणजे आता जे काही अडीच कोटी महिला ते सांगतायत की अडीच कोटी महिलांना आम्हाला पैसे द्यायचे असं त्यांनी सांगितलं. सरकारचं हे टार्गेट आहे आता सध्याचं. पण डिसेंबरपर्यंत हे टार्गेट राहणार नाही, कदाचित एक कोटीच्याही कमी टार्गेट येऊ शकतं. म्हणजे असंख्य महिलांना अपात्र केलं जाणार आहे. त्याचं रिझन हे असं आहे की म्हणजे ज्या महिलांना खरंच गरज गरज आहे, गरीब महिला आहेत, त्यांनाच यासाठी पात्र ठरवलं जाईल. या संदर्भात रिव्ह्यू होणार आहेत, पात्रता आणि अपात्रतेचे निकष हे बदलले जाणार आहेत आणि डिसेंबरपर्यंत म्हणजे जेव्हा नवीन सरकार येईल तेव्हा ते रिव्ह्यू करेल आणि मग या योजनेचं भवितव्य ठरवलं जाईल आणि निकषसुद्धा बदलले जातील. म्हणजे असंख्य महिला अपात्र ठरवल्या जाईल असं अर्थतज्ञ डॉक्टर नीरज हातेकर यांनी म्हटलंय. आणि त्यांचा तो व्हिडिओ इथे तुम्हाला दाखवतो की हा व्हिडिओ आहे तो बघ, बीबीसीने हा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे त्यांचा. तर डिसेंबरनंतर लाडकी बहीण योजना रद्द अशा संदर्भातला हा व्हिडिओ आहे. यात डॉक्टर हातेकर यांनी माहिती दिली आहे त्याबद्दल.
तर तुम्ही बी बी सीच्या चॅनलवरती तो व्हिडिओ बघू शकता, त्यांची पूर्ण मुलाखत आहे. अर्थतज्ञ हातेकर यांनी असंही सांगितलं आहे की सरकारला अशा योजना दीर्घकाळ चालवता येणार नाहीत. नवीन सरकार आल्यास या योजनेत मोठे बदल केले जातील आणि हळूहळू ही योजना बंद होईल. म्हणजे डिसेंबर नंतर ही योजना बंद करण्याच्या दिशेने पावले उचलले जातील असंही डॉक्टर हातेकर यांनी म्हटलंय. महिलांना दिल्या जाणाऱ्या या आर्थिक सहाय्याचा लाभ डिसेंबरपर्यंत मिळण्याची शक्यता आहे. डिसेंबर नंतर योजनेबद्दल काय निर्णय होणार हे पाहणे महत्त्वाचे ठरेल आणि डिसेंबरमध्ये या योजनेचा रिव्ह्यू होणार असल्यानेच पुढे निवडणुका सुद्धा आहेत, त्यामुळे सरकार आता पुढील तीन महिन्याचे म्हणजेच ऑक्टोबर, नोव्हेंबर आणि डिसेंबर या तीन महिन्याचे पैसे ॲडव्हान्समध्ये देण्याच्या विचारात आहेत. आता हा प्रस्ताव अजून मंजूर झाला नाही, पण मंजूर होण्याची शक्यता आहे. तर ऑक्टोबरमध्ये हे पैसे येतील, जर प्रस्ताव मंजूर झाला तर तीनही महिन्याचे एकत्रित पैसे मिळण्याची शक्यता आहे. पण त्या अगोदरच्या तीन महिन्याचे म्हणजेच जे जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या तीन महिन्याचे एकत्रितपणे चार हजार पाचशे रुपये सरकार देणार होतं, तर हे देताना सरकारच्या नाकीनऊ आल्याचे दिसत आहेत. कारण सध्या एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा देण्यासाठी सरकारच्या तिजोरीवर खूप मोठा भार पडला आहे. म्हणूनच आता डिसेंबरमध्ये या योजनेचा रिव्ह्यू झाल्यानंतर असंख्य महिला या योजनेसाठी अपात्र ठरणार आहेत आणि या संदर्भात पात्रतेचे नवीन निकष हे डिसेंबरपर्यंत लागू केले जातील. तर मंडळी, यावर तुमची प्रतिक्रिया काय ते या व्हिडिओखाली कमेंट करून आम्हाला नक्की सांगा आणि तुमचे इतरही काही प्रश्न असतील तर या व्हिडिओखाली कमेंट करून नक्की विचारा, त्यांचे पुढील व्हिडिओमध्ये आम्ही उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करू. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.